समजा तुम्ही घरातून निघालात, bag बिग भरली, 8 दिवसांचा प्रवास, 8 दिवस फिरायचं आणि घरी माघारी परतायचं. पण जर घरी माघारी परतताच आलं नाही तर, परतीचे सगळे रस्ते बंद झाले तर? चल तरी पण ठीक आहे, फोन आहे, फोन करू, व्हॉट्सअप करू असं तुमच्या डोक्यात असेल तर ते इतकं सोपं नाही. कारण जिथे अडकलाय तिथे रेंज नाही, आजूबाजूला जास्त माणसं नाही, प्रकाश नाही, ऑक्सिजन पण जास्त नाही आणि तुम्ही अडकलात ती जागा आहे पृथ्वीपासून 400 किलोमीटर लांब. भारतापासून नाही बरं, पृथ्वीपासून. पृथ्वीपासून 400 किलोमीटर लांब. ही काय कोणत्या पिक्चरची गोष्ट नाही, तर हे सध्या जगात घडतंय. भारतीय वंशाच्या Sunita Williams या सध्या पृथ्वीपासून 400 किलोमीटर लांब अंतराळात अडकल्या. बघूया याच संदर्भातला हा व्हिडिओ. नमस्कार, मी पल्लवी आणि तुमचं Prime Samwadवर स्वागत आहे. 5 जूनची सकाळ. अमेरिकेच्या फ्लोरिडामधून सकाळी 10:52 Sunita Williams आणि Butch Wilmore यांनी पृथ्वीपासून 400 किलोमीटर लांब असणाऱ्या ISS म्हणजे इंटरनॅशनल स्पेस स्टेशनकडे निघाले. 4 तासांचा प्रवास करून ते दोघेही तिथे पोहोचले. जर तुम्ही पाहिलं असेल तर Sunita Williams यांचा एक व्हिडिओ सध्या व्हायरल होताना दिसतोय. यात Sunita Williams बाहेर स्पेसक्राफ्ट मधून आल्या. Sunita Williams यांनी आनंदाने त्यांच्या बाकी सहकाऱ्यांना भेटून मिठी मारली. हा तोच व्हिडिओ आहे जिथे त्या अमेरिकेपासून उड्डाण घेऊन इंटरनॅशनल स्टेशनला पोहोचल्या आणि तिथे त्यांच्या बाकी सहकाऱ्यांना भेटल्या. आता बघूया Sunita Williams आणि Butch Wilmore हे अंतराळात गेले कशासाठी होते. यासाठी आपल्याला अगदी सुरुवातीपासून बघावं लागेल. सुरुवातीला अमेरिका, रशिया, चीन, जपान या सगळ्याच देशांमध्ये स्पर्धा होती. ही स्पर्धा म्हणजे आपलं यान अंतराळात पाठवण्याची. यामध्ये सगळ्याच देशांना यश सुद्धा मिळालं. त्यानंतर अमेरिकेने काही प्रायव्हेट कंपनींना सुद्धा अंतराळात यान पाठवण्याची परवानगी दिली. यामध्ये एक महत्वाची कंपनी म्हणजे इलॉन मस्क यांची स्पेस एक्स. सध्या स्पेस एक्स ही स्पेशल अंतराळात सफारी करणाऱ्या लोकांना पृथ्वीवरून तिथे पाठवते. स्पेस एक्सच्या जोडीने अजून एक कंपनी आहे ज्यांनी सुद्धा अंतराळात यान पाठवण्याची तयारी केली. ती कंपनी म्हणजे बोईंग. भारतातल्या 80% विमान ही बोईंग कंपनीचेच आहेत. बोईंग कंपनीने एक यान बनवलं. हे यान 5 अंतराळवीर बसून अंतराळात जाऊ शकत होतं. याआधी बोईंग कंपनीने बनवलेल्या या यानाचं टेस्टिंग घेण्यात आलं. पण हे टेस्टिंग झालं होतं ते म्हणजे मानव विरहित टेस्टिंग. म्हणजे कसं, तर हे यान पृथ्वीवरून अंतराळात पाठवलं ते कोणताही मनुष्य आत नसताना. याचं सक्सेसफुली टेस्टिंग झाल्यावरती हे यान पृथ्वीवरती वापस आलं. आता वेळ होती अंतराळवीर बसून याची टेस्टिंग घेण्याची. याच कारणामुळे सुनीता आणि बुच हे दोघंही बोईंग कंपनीने बनवलेल्या या यानाचं टेस्टिंग घेण्यासाठी अंतराळात गेले. त्यांचं काम 8 दिवसात पार पडून ते वापस येणार होते. अंतराळात गेली ती तारीख होती 5 जून. 8 दिवसांनी म्हणजेच 13 तारखेला हे यान वापस येणं अपेक्षित होतं. पण वरती गेल्यावरती त्यांच्या असं लक्षात आलं की यानातला हेलियम गॅस लीक होतो. आता हेलियम गॅस कशासाठी?
तर हेलियम हा हीट कंट्रोल करतो. आणि जर अगदी सोप्या भाषेत सांगायचं असेल तर आता आपण जमिनीवरती आहोत, म्हणून आपल्याला उजवीकडे, डावीकडे, मागे, पुढे वळता येतं. पण तुम्ही जर हवेत तरंगत असाल तर तुम्हाला कशाचाही आधार न घेता वळता येणं अशक्य. गाडीचं हँडल वळवलं की गाडी वळते, पण अंतराळात कशाचाही आधार न घेता हे करता येणं अवघड आहे. आपण जर फुग्यात हवा भरली आणि ती सोडली की हवा एका दिशेला आणि फुगा विरुद्ध बाजूला जातो. या यानाचाही तसंच आहे. जर तुम्हाला समोरच्या दिशेला प्रवास करायचा असेल तर तुम्हाला मागचा बाजूचा फुगा फोडावा लागतो. त्यामुळे फुगा हवा मागे सोडतो आणि यान समोर जातं. हाच फुगा म्हणजे हेलियम. यानाच्या चारही बाजूनी हेलियम गॅसचे हे बबल्स असतात. ज्या साईडला जायचं त्याच्या विरुद्ध बाजूचा बबल फोडला की यान प्रवास करू शकतो. यात मुळातच हे लीक होत असल्यामुळे पृथ्वीवर वापस येणं आता शक्य नव्हतं. म्हणून त्यासाठी 13 तारखेला वापस येणाऱ्या यानाची तारीख लांबवून 22 करण्यात आली. 22ची पुन्हा बदलून 26 करण्यात आली. पण आज जून संपून जुलै उजाडला तरी दोघेही पृथ्वीवरती वापस आले नाही. या यानात 35 दिवस माणूस खरं तर राहू शकतो. खरं बघायला गेलं तर 35 दिवस आता उलटतायत. आता NASA चं यावरती म्हणणं आहे की हे दोघेही सुरक्षित आहेत आणि सुरक्षितरित्या त्यांना परत सुद्धा आणू. खरं तर त्यांना पृथ्वीवरती परत आणणं अगदी अशक्य आहे का? तर नाही, असं नाहीये. पुन्हा एकदा सोप्या भाषेत बघायला गेलं तर अमेरिकेच्या बाजूलाच अजून एक यान आहे, ते म्हणजे रशियाचं. अमेरिका अगदीच रशियाला विनंती करून त्या दोघांना या यानात बसून परत पृथ्वीवरती आणू शकतो. पण आता इथे मुद्दा येतो मदत मागण्याचा. आपण आजपर्यंत बघत आलोय की रशिया आणि अमेरिका यांच्यामधलं कोल्ड वॉर सुरूच असतं. त्यामुळे अमेरिकेने जर रशियाला मदत मागितली तर साहजिक रशिया श्रेष्ठ ठरेल. त्यामुळे आता अमेरिकेची नक्की पावलं काय असतील हे बघणं रोमांचकारी ठरेल. अमेरिका भारताच्या मुलीला सुरक्षित वापस आणू शकेल का? का कल्पना चावलासारखं भारत त्याची अजून एक मुलगी गमावेल? तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा आणि Prime Samwadला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.